तर आपल्याला समद्विभुज त्रिकोण काढायचे आहे. तर त्यासाठी त्यांनी आपल्याला पाच सेंटीमीटर लाईन दिलेली आहे. त्यासाठी आपण एक अंदाजे एक लाईन ड्रॉ करायची आहे. एक अंदाजे एक लाईन आपण ड्रॉ केलेली आहे. तर या याला आपण एक बी बिंदू नाव देऊया. या रेषेला आपण एक अंदाजे डी नाव दिलेले आहे रेषेला. आपल्याला आता कोन मापक घ्यायचे आहे. कोन मापकने आपल्याला इथं सिक्स्टी फाईव्ह डिग्री अँगलचे आपल्याला एक सिक्स्टी फाय डिग्री अँगलचा एक कोन काढतोय. तर आपल्या ह्या सिक्स्टी फाय डिग्री अँगलच्या कोन आपण काढलेला आता हा सिक्स्टी फाय डिग्री. ओके, नंतर आपण या रेषेला नाव देऊया ई लाईन आपण देतोय. तर कंपासमध्ये आपल्याला फाईव्ह सेंटीमीटर अंतर घ्यायचे आहे. तर आपल्याला कंपासमध्ये फाय सेंटीमीटर अंतर घ्यायचे आहे ए पासून फाय सेंटीमीटर. ओके, इथपर्यंत. तर आपण हे बिंदूमध्ये घेऊन घेतलेलं आहे लाईन पॉईंट फाईव्ह सेंटीमीटर घेतला. नंतर बी बिंदूवर ठेवून आपल्याला एक इथं एक आर्क बनवायचे आहे फाईव्ह सेंटीमीटरचं. ओके, त्याला आपण ए बिंदू नाव देऊया. आता ए बिंदूवरून ए बिंदूवर आपल्याला कंपास ठेवायचे आहे असे. नंतर इथून सेम डिस्टन्सने आपल्याला बी बिंदूपासून आपल्याला एक आर्क बनवायचे आहे.
इथे एक आर्क बनवूया आपण. तर हा आर्क बनवल्यानंतर आपण हा जो पॉईंट आपल्याला मिळालेला आहे तर याला आपण सी नाव द्यायचे आहे आणि ए आणि सी लाईनला आपल्याला जोडायचे आहे. अशा पद्धतीने आपण समभुज त्रिकोण बनवू शकतो.